नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. आता स्पष्ट झालंय, एकावन्न हजार रुपये बेसिक सॅलरी तर कोट्यावधी कर्मचाऱ्यांचे उत्साहाचे वातावरण. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. देशातील कोट्यावधी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी एक मोठी बातमी समोर येत आहे. बजेटमध्ये आठव्या वेतन आयोगाच्या गठनावर आता शिक्कामोर्तब होणार असल्याची शक्यता आहे. आठवा वेतन आयोग फरवरी दोन हजार पंचवीसपासून लागू करण्याची चर्चाही सुरू आहे. यामुळे आता कर्मचाऱ्यांचे वेतन एकावन्न हजार चारशे रुपयापर्यंत वाढण्याची शक्यता आहे. विभागीय सूत्रांचे म्हणणे आहे की त्यांची सर्व तयारी पूर्ण झाली असून आता घोषणा करण्याची केवळ औपचारिकता उरलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार संयुक्त सल्लागार समितीच्या राष्ट्रीय परिषदेने सरकारकडे आठव्या वेतन आयोगाबरोबरच फिटमेंट फॅक्टर वाढवण्याची मागणी केली आहे. सध्या सातव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टरचा दर दोन पॉईंट सत्तावन्न पट आहे, जो आता दोन पॉईंट शहाऐंशीपर्यंत वाढवण्याची मागणी केली जात आहे. फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट शहाऐंशीच्या प्रस्तावावर सहमती झालीच तर बेसिक सॅलरी आठ हजार रुपयावरून थेट एकावन्न हजार चारशे ऐंशी रुपयापर्यंत जाऊ शकते. याचाच अर्थ सॅलरी जवळपास तीन पट वाढ होणार आहे. पेन्शनधारकांनाही मिळणार मोठा फायदा. आठवा वेतन आयोग लागू झाल्यावर फक्त कर्मचाऱ्यांनाच नाही तर निवृत्तीनंतर पेन्शन घेणाऱ्या पेन्शनधारकांनाही मोठा फायदा होणार आहे. सध्या किमान पेन्शन नऊ हजार रुपये आहे, जे दोन पॉईंट शहाऐंशीच्या फिटमेंट फॅक्टरनुसार वाढून पंचवीस हजार सातशे चाळीस रुपये होणार आहे. हा हिशेब फक्त किमान बेसिक सॅलरी आणि पेन्शनसाठीच असणार आहे.